नमस्कार, Pranita's Recipe Marathi मी आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण अक्षय तृतीया स्पेशल खानदेशची स्पेशल असणारी गुळाची सांजोरी बनवणार आहोत. तर चला इथे आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 2 वाटी रवा घेतलेला आहे. हा रवा घरी गहू ओलवून तयार केलेला आहे, त्यामुळे थोडासा रंग तुम्हाला या प्रकारे दिसत असेल. तर तुम्ही याऐवजी विकतचा रवासुद्धा वापरू शकता. त्यासोबतच इथे मी ओलवलेल्या गव्हाची कणिक घेतलेली आहे, म्हणजे रवा काढल्यानंतर जी कणिक राहते ती. जर तुमच्याकडे या प्रकारची कणिक नसेल तर आपली नॉर्मल पोळ्यांची कणिकसुद्धा थोडीशी जाडसर घेऊ शकता. आता हे टोटल आपलं रवा आणि गव्हाचं पीठ 3 वाटी झालेलं आहे. तर त्याच्या निम्मे म्हणजे 1.5 वाटी इथे मी गूळ किसून घेतलेला आहे. तर गुळाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करायचं आहे. आणि हे सारण बनवण्यासाठी आपण दुधाचा वापरसुद्धा करणार आहोत, त्यामुळे मी इथे 1 वाटी दूध घेतलेलं आहे आणि लागेल तसं आपण ते वापरणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला इथे रवा भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी पॅन गरम करून त्यामध्ये 2 चमचे तूप घातलंय. आता यामध्ये आपण जो रवा घेतलेला आहे तो घालूया. इथे 2 वाटी रवा मी एकदाच घालणार आहे, तुम्ही 2 टप्प्यांमध्ये सुद्धा भाजू शकता. आता मीडियम टू लो गॅसवर आपल्याला हा खमंग भाजून घ्यायचा आहे. रवा भाजायला साधारण आपल्याला 5 ते 6 मिनिटं लागतात. गरजेनुसार यामध्ये आपण तुपाचा आणखी वापर करू शकता. तर बघा इथे साधारण 5 ते 6 मिनिटांनंतर रवा छान खमंग भाजून झालेला आहे, रंग चेंज झाला आहे. आता रवा आपण एका ताटामध्ये थंड व्हायला ठेवूया. त्यानंतर पॅनमध्ये त्याच तूप घातलंय परत 2 चमचे आणि त्यामध्ये आपण गव्हाची ही जी जाडसर कणिक आहे ती भाजून घेऊया. तर आपण कणिकच्या ऐवजी फक्त रवासुद्धा वापरून ही सांजोरी बनवू शकता. आता आपल्याला ही कणिकसुद्धा साधारण 5 ते 6 मिनिटं मीडियम टू लो गॅसवर छान खमंग अगदी रंग चेंज होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर बघा इथे तुम्ही बघू शकता कणिक छान अशी खमंग भाजून झालेली आहे. तुपामुळे ती छान ओलसर झालेली आहे आणि रंगसुद्धा थोडा चेंज झाला आहे. आता आपण ती काढून घेऊया. आता इथं एका टोपलीमध्ये मी भाजलेला रवा, त्यानंतर ही कणिकसुद्धा त्यातच घालते आहे. आता यामध्ये आपल्याला किसलेला गूळ घालायचा आहे. तर गूळ या प्रकारे छान बारीक किसून घ्यायचा, म्हणजे तो मिक्स करायला आपल्याला अवघड जात नाही. आता या पद्धतीने व्यवस्थित हातावर चोळून चोळून त्याला व्यवस्थित असा या रव्यामध्ये आणि कणिकमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मिश्रण गरम आहे, परंतु गूळ त्यामुळे पटकन मिक्स होतो.
आता बघा बऱ्यापैकी गूळ मिक्स झाला आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं दूध घालायचं आहे. सुरुवातीला एक मोठा चमचा मी साधारण 1.5 चमचा दूध घातलं आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करूया. एकदमही जास्त दूध घालायचं नाही, नाहीतर मिश्रण जास्त ओलसर होईल. तर इथे मी दुधाचा वापर करत आहे, त्याऐवजी आपण गुळाचं पाणी करून त्यामध्ये सुद्धा हा रवा आणि ही जी कणिक आहे ती भिजवू शकता. तर आणखी एक चमचा दुधाचा वापर मी इथे केलेला आहे, म्हणजे टोटल 2.5 चमचे इथे मी दूध वापरलेलं आहे, साधारण अर्धी वाटी. तर या प्रकारे हे छान असं ओलसर हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे, तुम्ही ते बघू शकता. आता हे रात्रभर आपल्याला असंच भिजत ठेवायचं आहे. जर तुम्ही सकाळीच करत असाल तर साधारण 5 ते 6 तास तरी ठेवा, म्हणजे हे छान मुरतं. तर बघा दुसऱ्या दिवशी सकाळी मिश्रण छान कोरडं झालं आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपल्याला बाकी साहित्य घालायचं आहे. इथे मी 1 वाटी खोबऱ्याचा किस भाजून घेतला आहे, तो घातलेला आहे. त्यानंतर एक छोटी वाटी खसखस घालते, आपल्या आवडीनुसार घालायची, आवडत नसेल तर तुम्ही इथे स्किप करू शकता. आणि इथे साधारण एक पाव चमचा मी इथं जायफळ घालते आहे. तर हे ऐच्छिक आहे, तुम्ही फक्त या पिठाचे सुद्धा करू शकता, ते सुद्धा चवीला खूप अप्रतिम लागतात. आणि यासोबतच यामध्ये आपण तीळसुद्धा घालू शकता, वेलदोडे पूडसुद्धा घालू शकता, चारोळी घालू शकता. तर यामध्ये जर तुम्हाला थोड्या गाठी झालेल्या दिसल्या तर त्या तुम्ही या प्रकारे हाताने मोडून घ्यायच्या आहेत. तर इथे एकदमही गाठी नाही आहेत, एखादं वाटतंय म्हणून मी या प्रकारे हाताने मिक्स करून घेते आहे. आता हे सारण आपलं रेडी झालेलं आहे. आता आपण सांजोरीसाठी पारीसाठी जो गोळा मळायचा आहे तो मळून घेऊया. त्यासाठी इथे मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी बारीक रवा घेतला आहे, 2 चमचे साजूक तूप घेतलं आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर आता इथे एका टोपलीमध्ये मी मैदा घातलेला आहे, त्यामध्येच आपल्याला रवा घालायचा आहे, मीठ घालायचं आहे आणि सुरुवातीला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. कोणत्याही गोड पदार्थांमध्ये आपण जर मिठाचा वापर केला तर त्याची चव आणखी वाढते, म्हणून आपण इथे मीठसुद्धा घातलं आहे. आता इथे आपल्याला हे तूप या प्रकारे छान गरम करून यामध्ये मोहन म्हणून घालायचं आहे आणि हाताने व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला गरम आहे म्हणून चमच्याने हे मिक्स करून घेत आहे. त्यानंतर हाताने आपल्याला यातील गाठी मोडून घ्यायच्या आहे. तर छान असं हे ओलसर मस्तपैकी हे आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर यापेक्षा जास्त तूप घालायचं नाही, नाहीतर पारी जास्त तेलकट होते, तुपकट होते. तुम्ही बघू शकता छान हातात घेतल्यानंतर या प्रकारे गोळा झाला पाहिजे.
आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हा छान घट्टसर आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. एकाच वेळी जास्त पाणी घालायचं नाही. तर बघा, इथे मी गोळा मळून तयार केलेला आहे. आता आपण 1 तासासाठी याला झाकून ठेवूया. तर यावर एखादा ओला कपडा ठेवू शकता किंवा एखाद्या डब्यामध्ये हे ठेवू शकता. बघा, मी डब्यामध्ये ठेवलेलं होतं. 1 तासानंतर गोळा छान मुरून तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हा आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊन या प्रकारे व्यवस्थित असा चोळून घ्यायचा आहे. यासाठी आपण तेलाचा किंवा पिठाचा वापर करणार नाही आहोत. आता या तयार गोळ्याचे आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहे. तर आपल्याला पारीसाठी पुऱ्या बनवायच्या आहे, त्यामुळे आणि आपण जेवढ्या मोठ्या आकाराची सांजोरी करणार त्याप्रमाणे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता इथे एक पोळपाट आणि लाटणं आपल्याला लागणार आहे. त्यासोबत थोडा मैदा पुरी लाटण्यासाठी वापरणार आहोत गरजेनुसार. आता या प्रकारे गोळा थोडासा आपण मैद्यामध्ये बुडवून घेतला आहे आणि आता पुरी छान अशी गोल आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर ही सांजोरी आपण हातानेच बनवणार आहोत. तर बऱ्याच ठिकाणी बाजारामध्ये सांजोरीचा एक वेगळा गोल साचासुद्धा मिळतो. तर या प्रकारे इथे मी 2 पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता हे सारण आपलं छान तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. या प्रकारे आपण गोळेसुद्धा बांधून ठेवू शकता सारणाचे, म्हणजे आपल्याला पुऱ्यांमध्ये भरणं सोयीचं जातं. तर आता इथे मी पोळपाटावर पुरी घेतलेली आहे ठेवून आणि या प्रकारे गोळा ठेवलेला आहे. आता साईडने आपल्याला याला थोडंसं पाणी लावायचं आहे, कारण वरची पुरी खालच्या पुरीला छान चिकटायला हवी. आता यावर या प्रकारे आपण पुरी ठेवून साईडने बोटाने प्रेस करायचं आहे, म्हणजे पाण्यामुळे ती पुरी छान अशी एकमेकींना जॉईंट होते. तर आता आपल्याला या पुरीच्या साईड या प्रकारे कट करून घ्यायचे आहे. तर इथे आपण साध्या चमच्याने सुद्धा करू शकता, परंतु माझ्याकडे हे शंकरपाळी कटर आहे, त्यामुळे पुरीच्या साईड छान अशा आपल्याला झिगझॅग दिसतात. तर थोडं प्रेस करून दाबून करायचं, म्हणजे कडा अलगद निघतात. आता आपण हा साईडचा भाग काढून घेऊया. तर इथे तयार आहे आपली सांजोरी या प्रकारे. तर या पद्धतीने इथे मी सर्व सांजोऱ्या बनवून घेते. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण इथे साच्याचा वापर करून सुद्धा सांजोऱ्या बनवू शकता आणि या सारणाच्या साहाय्याने आपण करंजासुद्धा बनवू शकता. तर या प्रकारे 2 चमचे सारण घालायचं पुरीनुसार आणि साईडने पाणी लावून परत आपल्याला ही सांजोरी या प्रकारे पॅक करून घ्यायची आहे.
तर इथे आपल्या सर्व सांजोऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता आपण यांना तळून घेऊया. तर इथे तेल मीडियम गरम झालं की त्यामध्ये आपल्याला ह्या सांजोऱ्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. तर आपण जर ओलसर असताना ह्या तळल्या तर यावर छान मोठे मोठे बबल्स येतात आणि थोडंसं सुकू द्यायचं. सुकल्यानंतर मस्त छान तळल्या जातात आणि कुरकुरीतसुद्धा होतात. परंतु यावर आपण एक कापड झाकण ठेवायचं आहे जोपर्यंत आपण ह्या सांजोऱ्या तळणार नाही तोपर्यंत. तर या पद्धतीने इथे मी या सांजोऱ्या तळून घेते. तर या सांजोऱ्या आपल्याला सर्व गोल्डन रंगावर तळून घ्यायच्या आहे, लाईट गोल्डन रंगावर, नाहीतर त्या कच्च्या राहू शकतात अगदीच आपण पांढऱ्या असतानाच काढल्या तर. तर इथे सर्व सांजोऱ्या तळून तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता छान टम्म फुगलेल्या आहेत आणि अगदी कुरकुरीत आणि सॉफ्टसुद्धा झालेल्या आहेत, म्हणजे अगदी खुसखुशीत झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर इथे एक सांजोरी तुम्हाला मी तोडूनसुद्धा दाखवते. बघा किती छान अशी खुसखुशीत झालेली आहे बघा, आणि आतील सारणसुद्धा खूप छान पसरलेलं आहे आणि एकही सांजोरी इथे फुटलेली नाही. तर या पद्धतीने काळजीपूर्वक काही गोष्टी लक्षात घेऊन आपण सुद्धा खूप छान अशा सांजोऱ्या बनवू शकता. तर या प्रकारे बनवून ठेवलेल्या सांजोऱ्या 8 ते 10 दिवसापर्यंत टिकतात, परंतु आपण दुधाचा या सारणामध्ये वापर केला आहे त्यामुळे सारण बनवून आपण फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि आयत्या वेळेस गरमागरम या प्रकारे सांजोऱ्या बनवून खाऊ शकता. तर या प्रकारे गुळाच्या पौष्टिक सांजोऱ्या तुम्हीसुद्धा या अक्षय तृतीयेला नक्की बनवून बघा आणि कशा झाल्या त्या कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. त्याचबरोबर अशाच पुढील छान छान पारंपरिक रेसिपीज पाहण्यासाठी चॅनललासुद्धा जरूर सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच बेल आयकॉनसुद्धा हिट करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या सर्व रेसिपींचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. Thank you.